चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की पंधरा ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार या ठिकाणी पाचशेची तेजी. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की पंधरा ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभाव शंभर टक्के येणार या ठिकाणी पाचशेची तेजी. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर पंधरा ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. आणि ही जी पाचशेची तेजी पंधरा ऑगस्टपर्यंत येणार, तर या तेजीमुळे अखेर पंधरा ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि पंधरा ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात ही पाचशेची तेजी आली तर या तेजीमध्ये आपण कांदा विक्री करायची का मग थांबायचं? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की सामान्य कास्तकार बांधवांना आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवतो असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायला हवं की ज्याच्यामुळं सातत्यानं येणारा व्हिडिओ आपणास मिळतो आणि दुसरीकडे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळत राहते. म्हणून विनंती करतो की जरूर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता पंधरा ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. पण असं काय घडणार आहे पंधरा ऑगस्टपर्यंत की ज्याच्यामुळे कांदा बाजारभावात पाचशेची तेजी येणार? चला जाणून घेऊया.
सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून सतराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मागणीच्या तुलनेत पुरवठा संतुलित असल्यामुळे सध्याच्या कंडिशनला जर काही अप्रत्याशित घडामोड घडली नाही तर कांद्याच्या बाजारभावात तेजी येऊ शकत नाही. परंतु पंधरा ऑगस्टपर्यंत असं काहीतरी घडणार आहे की ज्यामुळे कांदा दरात तेजी येणार, ते काय समजावून सांगतो. बघा मित्रांनो, एक ऑगस्ट नंतर बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होण्याची दाट शक्यता आणि एक ऑगस्ट नंतर मोदी सरकारची कांदा खरेदी वाढण्याची शक्यता, याबरोबरच इंग्लंडला काही प्रमाणात कांदा निर्यात एक ऑगस्टपासून सुरू होण्याची शक्यता व देशातील शिल्लक साठा कांद्याचा कमी असण्याची दाट शक्यता, या सर्व कारकांमुळे आपल्याला या ठिकाणी एक ऑगस्ट नंतर कांदा दरामध्ये सुधारणा दिसेल आणि या सुधारणेमुळे आपल्याला पंधरा ऑगस्टपर्यंत कांद्याच्या बाजारभावात पाचशे रुपयांची तेजी येताना दिसू शकते, ज्याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव पंधरा ऑगस्टपर्यंत दोन हजार पार जाऊ शकतो. मग दोन हजार रुपये प्रति क्विंटल जर कांद्याचा बाजारभाव पंधरा ऑगस्टपर्यंत पोहोचला तर इथं कांदा विकायचा की थांबायचा? तर लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कांदा हा विकायचा नाही, कारण कांद्याच्या दरात आणखीन तेजी येण्याची शक्यता आहे. जेव्हा कांदा पंचवीसशे पार जाईल त्यानंतर प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं आपणास कांदा विक्री करायची, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता कांदा दर हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत करतो मनापासून आभार व्यक्त.